Dharmik मनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दीप अमावस्या आहे. असे मी कणकीचे दिवे केलेले आहेत. सगळी व्यवस्थित देवपूजा करून घ्या. सर्व देवपूजा पूर्ण आवरली की आपण कणिक एकदम घट्ट मळून घ्यायचे. कणिक घट्ट मळून त्याचे असे छोटे छोटे दिवे तयार करायचे. त्यांना हळदी कुंकू लावायचं, एक एक फूल घालून त्याच्यामध्ये वाती प्रज्वलित करायच्या. त्याच्यानंतर आपण इथं हा सुद्धा दिवा पितळेचा आहे, तर ह्याला पण स्वच्छ अगदी धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं. नंतर मग ह्याला तेल आणि वात घालून आपण प्रज्वलित करायचं आणि साखरेचा निवेद आपण करायचा त्यांना. आणि कणकेच्या दिव्याने आपल्या मोठ्या मुलग्याला, लहान मुलग्याला तुम्ही ओवाळून घ्या. मुली मुलगा आहे त्यांनासुद्धा खूप चांगलं आहे भविष्यासाठी, दीर्घायू लागते त्यांना पण, सुखसंपदा प्राप्त होते. हा दीप अमावस्याला तुम्हीसुद्धा अशी नक्कीच दिव्यांची पूजा करा. पूर्ण वर्षभर आपल्या समयी मोठे दिवे, लहान दिवे, जे काही आहेत दिवे सगळे बाहेर काढायचे आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून असं त्याला तेल घालून वाती लावायच्या, छान असं फूल वगैरे घालायचं, त्याला साखरेचा निवद करायचा. घरी पूर्ण अमावस्येची पूजा आवरली, गणपतीला त्या दिवशी दुर्वा घालायचा, फूल अर्पण करायचं. आज फ्रेंडशिप डेसुद्धा आहे. मुलांनी गणपतीजवळ फ्रेंडशिप बँडसुद्धा ठेवलेले आहेत, बघू शकता इथं. गणपती बाप्पाला सुद्धा त्यांनी फ्रेंड बनवून घेतलेला आहे. तर इथे मी दिव्यांची अशी पूजा केलेली आहे. छोटीशी पूजा तुम्ही सुद्धा करून घ्या. ह्याच्यानंतर आपला उद्या श्रावण सुरू होणार आहे. श्रावणची सुद्धा मी पूजा नक्कीच चॅनलवर टाकीन. 16 सोमवारची सोमवारची पूजा. तर आज तुम्ही अशा पद्धतीनं नक्कीच देवपूजा आणि दिव्यांची पूजा करून घ्या. आवडलं की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असंच काही धार्मिक व्हिडिओ आले तर तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोच होतील. तर चला, धन्यवाद.